पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या ह्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना का नाही? विधानसभेत सरकारची माहिती. दुसरी अपडेट आहे, शाळेला अनुदान टप्पा वाढ कधी मिळणार? शिक्षण मंत्रीकडून खुलासा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना का नाही? विधानसभेत सरकारची माहिती. दुसरी अपडेट, शिक्षण मंत्र्यांनी टप्पा वाढ कधी मिळणार बाबत दिले स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचते. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज बारावा दिवस, दहा जुलै दोन हजार चोवीस. जलसंपत्ती दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. निमशासकीय व अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवृ जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय मिळवण्याबाबत तारांकित प्रश्नावर सरकारचा खुलासा. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिराती निघालेल्या व त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय शासनाद्वारे नुकताच घेण्यात आला आहे. आहे. ह्या निर्णयामध्ये केवळ शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक पर्याय निवडण्याचा विकल्प देण्यात आला आहे. प्रश्न, सदर निर्णय निमशासकीय व अनुदानित संस्थांमध्ये काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आला नाही हे ही खरे आहे का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. याबाबत राज्य शासनाने पुढीलप्रमाणे खुलासा आहे. खुलासा, शासन मान्यता व अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्थांना शंभर टक्के अनुदान दिले जाते त्यास अनुदानित संस्था असे संबोधले जाते, असा निकाल माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका आठ हजार तीनशे सत्याऐंशी दोन हजार तेरा याच्या अनुषंगाने दिनांक तीस चार दोन हजार एकोणीस रोजी दिला आहे. सदर निर्णयास माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले असल्याने सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. दुसरे अपडेट पाहूया. शाळांना अनुदान टप्पा वाढबाबत शिक्षण मंत्री केसरकरकडून खुलासा. शिक्षण मंत्री केसरकर यांच्याकडून घोषणा. शाळांना टप्पावाढबाबत मंत्रिमंडळामध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. मंत्रिमंडळाने शाळांचे अनुदान टप्पावाढबाबत प्रस्ताव स्वीकारण्यास सांगितले आहे. सप्टेंबरमध्ये संच मान्यता होते. सप्टेंबरनंतर जी रक्कम देय होईल डिसेंबर यांच्यामध्ये तरतूद करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल. नंतर टप्पा अनुदान आपोआप आपल्याला लागू होईल. सप्टेंबर महिन्याचे संच मान्यतेचे निकष लागतील. संच मान्यता झाल्यानंतर त्या रकमेची तरतूद करता येईल, असे स्पष्टीकरण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अधिवेशनात केले आहे.